मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. मुंबई प्रतिनिधी बातमी सादर. मुंबईसह आसपासच्या भागांमध्ये या आठवड्यात अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने आयएमडीने वर्तविला आहे. विशेषतः शहरात आणि जवळच्या किनाऱ्यातील भागांमध्ये पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याचे सांगितले गेले आहे. यामुळे नागरिकांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. भारतीय हवामान विभागाने मुंबईसाठी या आठवड्यासाठी पाऊस सांगितला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार वातावरण आर्द्र आणि ढगाळ राहील आणि मुसळधार पावसाचा भाग असेल. काही भागांत विजा चमकण्याची आणि विजांच्या कडकडाटाची शक्यता आहे. विशेषतः समुद्रकिनाऱ्याच्या भागात आणि सागरी हवामान असले तरी या भागात पावसाची तीव्रता जास्त राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस काही वेळा अतिवृष्टीच्या प्रमाणात पडू शकतो. त्यामुळे समुद्राच्या परिस्थिती देखील अस्थिर होऊ शकतात आणि समुद्रकिनारी फिरणाऱ्यांना तसेच जहाजांना खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. हवामान खात्याने लोकांना सूचित केले आहे की पावसाच्या परिस्थितींमध्ये अचानक जलप्रवाहाची आणि पुरपाण्याची समस्या निर्माण होऊ शकते. नाले आणि वाहत्या नद्या हे भाग विशेषतः संवेदनशील आहेत. नागरिकांनी स्वतःची सुरक्षा विचारात घेऊन बाहेर पडावे आणि गरज भासल्यास घरातच राहावे. रस्ते आणि ट्रॅफिक परिस्थिती देखील या पावसामुळे बिघडण्याची शक्यता आहे. बाजारपेठा, शाळा, कॉलेज, सार्वजनिक वाहतूक अशा ठिकाणी पावसामुळे व्यत्यय येऊ शकतो. लोकांनी प्रवास योजनेत बदल करण्याचा विचार करावा. हवामान विभागाने राज्य व स्थानिक प्रशासनांना सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. तसेच आपत्कालीन सेवा तयार ठेवायला सांगितले आहे. पुराची माहिती घेऊन हवामान विभागाचे अंदाज तपासात राहावेत असं हवामान खात्याच्या वतीने सांगण्यात आलं आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.